मी हे गणेश जयंतीनिमित्त तिळाचे लाडू बनवलेले आहेत, एकदम छान झालेले आहेत आणि गणपतीला नैवेद्य म्हणून मी हे मागी गणेश जयंतीनिमित्त हे तिळाचे लाडू बनवलेले आहेत. तरी आपण आता हे कसे बनवले हे आता पाहूया. आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. 1 वाटी गूळ, 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे भाजून याचा पाला काढून घेतलेला आहे आणि 10-15 वेलची सोलून घेतलेल्या आहेत. आता आपण हे तीळ भाजून घेऊया. कढई गरम झालेली आहे. आपले हे तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता हे तीळ मी अर्धे वाटून घेते आणि थोडेसे अर्धी वाटी मी बाजूला काढून घेतलेले आहेत. हे मी वेलची बारीक करून घेतलेली आहे, थोडी साखर टाकून बारीक करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी तीळ टाकून बारीक करून घेते. हे तीळ आपले बारीक झालेले आहेत, जास्त बारीक नाही, मध्यम. आता हे शेंगदाणे मी बारीक करून घेते मिक्सरला. हे ओबडधोबडच मी बारीक करून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला. एका कडेला मी काढून घेते. मी गूळ पण जरा बारीक करून घेते मिक्सरला. हे आपला गूळ बारीक झालेला आहे. हे तूप 2 चमचे टाकत आहे. गूळ टाकूया. आपला हा 1 वाटी गूळ आहे. हा पूर्ण वितळलेला आहे गूळ. आता ह्याच्यामध्ये आपण हे टाकूया सगळं, तिळाचं आणि शेंगदाण्याचं वाटण टाकूया. आणि हे अख्खे तीळ मी थोडे काढून ठेवले होते, तेही मी ह्याच्यामध्ये टाकते.
हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण या गुळाच्या पाकामध्ये. आता आपलं हे मिश्रण तिळाचं ओके झालेलं आहे, परफेक्ट झालेलं आहे. आता ह्याचे आपण लाडू बांधूया. आता आपण लाडू बनवूया, Telachy Ladoo. आपले हे आता तिळाचे लाडू तयार झालेले आहेत, एकदम छान झालेले आहेत, चविष्ट. हे तुम्ही करून बघा, कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.